शेळगी दहिटणे परिसरातील देवी मिरवणूक प्रसंगी केदारनाथ उंबरजे मित्र परिवाराकडून भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराकडून नवरात्र महोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही शेळगी दहिटणे परिसरातील देवी मिरवणूक प्रसंगी देवी भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शेळगी दहिटणे परिसरात अनेक मंडळं देवीची स्थापना करत असतात. अशा शुभप्रसंगी लेझीम ताफ्यासह अनेक कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झालेले असतात. त्यांच्यासाठी केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराकडून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रसादाचं वाटप ऑइल मिल असोसिएशनचे अध्यक्ष महालिंगप्पा परमशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे, नागनाथ कोप्पा, मारुती सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी वीरेश गाडेकर, पप्पू प्रधान, मोहसिन इनामदार, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, चंदन त्रिशूल, विश्वनाथ उंबरजे, अभिषेक स्वामी अभिवाले, सुभाष आवजे, सागर इरकशेट्टी, मिलिंद आंबेकर, निलेश धायगुडे, प्रदीप कांबळे, भारत मामड्याल, परमेश्वर सावंत आदींनी परिश्रम घेतले.